ठाण्यात अभिनेत्री निवेदिता सराफ यांना यंदाचा गंधार जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ आणि आमदार संजय केळकर यांच्या हस्ते देण्यात आलेला आहे. त्यावेळी केळकर यांचं अभिनंदन करत मी कट्टर भाजप समर्थक असल्याने बिहारमधील भाजपाच्या विजयाचा आनंद झाल्याचं अभिनेत्री निवेदिता सराफ यांनी म्हटलं आहे. गंधार बालनाट्य संस्थेच्या वतीने गंधार गौरव सोहळ्याचं दरवर्षी आयोजन केलं जातं. यंदा गंधार गौरव पुरस्काराचे 10वे वर्ष होते. हा पुरस्कार सोहळा ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे पार पडला. यंदाचा जीवन गौरव पुरस्कार अभिनेत्री निवेदिता जोशी सराफ यांना ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ आणि आमदार संजय केळकर यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी व्यासपीठावरती आमदार संजय केळकर, लेखक अभिजित पानसे, अभिनेते विजय पाटकर, राज्य आणि सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष प्रदीप ढवळ, दिग्दर्शक निर्माते मंगेश देसाई, ज्येष्ठ संगीतकार अशोक पत्की, विलास टुसे, गंधार संस्थापक मंदार टिल्लू यांची उपस्थिती होती. निवेदिता सराफ म्हणाल्या, आज जी मी काही आहे ते माझे गुरु, पती यांच्यामुळे आहे. आज त्यांच्या हस्ते मला पुरस्कार दिला याचा विशेष आनंद होत आहे. सुधा करमरकर यांच्या बालनाट्यातून माझ्या अभिनयाची सुरुवात झाली. बालनाट्य करणं हे खूप कठीण आहे आणि ती काळाची खूप मोठी गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. सर्व देश भाजपमय झाले पाहिजे. या सोहळ्यानंतर मंचावरती भाषण करताना आमदार संजय केळकर म्हणाले, बिहारमध्ये डबल सेंचुरी मारली ती तुमच्या आशीर्वादामुळे आणि त्यामुळे डबल इंजिन सरकार किती चांगले असते हे जनतेने दाखवून दिलेलं आहे. आता फक्त बिहारच नव्हे तर सर्व देश भाजपामय झालं पाहिजे असं वक्तव्य त्यांनी केले.
पुरस्कार देऊन आपण इथे सन्मान होतो आहे.
करणार.
आत्ता त्यांच्या मालिकेत मी काम करते, अशोक मामा या मालिकेमध्ये. आता माझी एंट्री झाली आणि आम्ही दोघं एकत्र काम करतोय. तर ती मालिका नक्की बघा कलर्स मराठीवरती रात्री 8:30 वाजता सोमवार ते शनिवार. तेवढ्यात माझ्या मालिकेचं प्रमोशन पण झालं.
हे एक बरं जमतं यार. थिएटर, हे थिएटर ना मी महाराष्ट्रातलं one of the top theatres मी म्हणतो. म्हणजे मी जवळजवळ क्रमांक द्यायचा म्हणजे दुसरा क्रमांक देईन. इतकं छान ना इतकं इथे रंग, इतकं कुठलीही कलाकृती केली ती अतिशय रंगते. हा अर्थात इकडच्या ऑडियन्सचा पण त्याचा भाग आहे, कारण ऑडियन्स जेवढा सुज्ञ तेवढा प्रयोग जास्ती रंगत असतो ना. तर त्यामुळे इथला ऑडियन्स फारच चांगला आहे. आणि याला मी दुसरं म्हणजे पहिलं आपण बोलतो ते ह्याचं पुण्याचं बालगंधर्व, ते नंबर 1 म्हणता येईल की तिकडे म्हणजे कुठलाही काही असेल तरी तिकडे चांगलं वाटतं. आणि तिकडे काम करणं एक मनाला एक सुकून म्हणतो ना आपण ज्याला, तसं असतं की आपण थिएटरमध्ये काम केलं की बरं वाटतं. तशा प्रकारचं तिकडे पण आणि इकडे पण आहे. हे मग मी नोट केलेलं आहे.
खूप छान भावना आहेत, अतिशय इमोशनल क्षण आहे माझ्यासाठी. एकतर बालनाट्यापासूनचा प्रवास असा कोणी कन्सिडर करत नाही. पहिलं म्हणजे मुलांसाठी सातत्याने नाटकं करण्याचं काम ही जी संस्था करते गंधारी, आणि गेली 10 वर्ष अविरतपणे करतायत, तेच फार गरजेचं आहे. कारण मध्ये बालनाट्य एक मुवमेंट होती जेव्हा सुधा करमरकर, ज्या माझ्या पहिल्या गुरु, किंवा रत्नाकर मतकरी हे अतिशय प्रोफेशनली मुलांसाठी नाटकं करत असत आणि कुठेतरी ती खंडित झाली आणि त्यानंतर पुन्हा मंदारनी ती सुरू केलेली आहे. आणखीन अविरतपणे तो त्याच्यासाठी काम करतोय, शिबिरही घेत आहेत. सो ते मला असं वाटतं खूपच चांगली गोष्ट आहे. आणि तिथपासून सुरुवात झालेल्या कलाकारांचा तुम्ही नेहमी या जीवनगौरव पुरस्कारांसाठी कन्सिडर करता, ही खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि सर्वात माझ्यासाठी महत्त्वाची गोष्ट माझ्या आयुष्यातली म्हणजे हा पुरस्कार मला अशोकच्या हस्ते मिळाला, त्यांच्या हस्ते मिळाला, जे माझे गुरु आहेत, माझे पती आहेत. आणि आज अक्षरशः मी जी काय आहे ती त्यांच्यामुळे आहे. ते नेहमीच माझ्या पाठीमागे सगळ्यात अतिशय खंबीरपणे उभे राहिलेत. आणि हा तुम्हाला जो विचार सुचला की त्यांच्या हस्ते मला पुरस्कार दिला गेला पाहिजे, ती माझ्यासाठी आजच्या पूर्ण दिवसातली सर्वात मोठी आणि खूपच अशी इमोशनल अशी गोष्ट होती. आणि मला असं वाटतं बालनाट्यासाठी सतत काम केलं गेलं पाहिजे. मी मगाशी म्हटलं तसं की काय होतं, त्या शिबिरांमधनं काही सगळेच मोठे अभिनेते किंवा अभिनेत्री निर्माण होतील असं नाही, पण चांगले प्रेक्षक नक्कीच निर्माण होतील. आणि एक सभाधीटपणा मुलांना येतो त्या शिबिरांमध्ये पार्टिसिपेट केल्यामुळे. आज घरांमध्ये फक्त पूर्वी जॉईंट फॅमिलीज असायच्या, घरामध्ये एकच मुलगी असते, त्यामुळे एक टीम वर्क म्हणून काम कसं केलं पाहिजे, शेअर कसं केलं केलं पाहिजे, हे खरंच मुलांना माहीत नाही. कारण प्रत्येक घरात राजकन्या आणि राजपुत्र असतात, जे काय होणार ते त्यांच्या मतासारखं होतं. तर बाकीच्या लोकांमध्ये मिळून मिसळून राहून काहीतरी त्या शिबिराच्या निमित्ताने ते एकत्र येतात, एक टीम वर्क म्हणून एकमेकांबरोबर काम करतात, ते त्यांच्या मानसिक जडणघडणीसाठी सुद्धा फार गरजेचं असं मला वाटतं. त्यामुळे अशा प्रकारची शिबिरं घेणं आणि त्यातनं काही कलाकार पण घडतात आमच्यासारखे, जशी मी आहे, माझ्याबरोबर सुधाताईंच्या नाटकाचं मी सांगायला गेलं तर खूप जण आहेत. विजय केंकरे ज्याचा एवढा आघाडीचा दिग्दर्शक आहे, तोही माझा एक बालमित्र आणि बालनाट्यातनं आणखीन एक माझा खूप मोठा बालमित्र जो आज आपल्यात नाही, जो मला एक्सपेरिमेंटल थिएटरकडे घेऊन गेला किंवा बालनाट्यात माझ्याबरोबर होता, तो म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे. सो अशी कितीतरी माणसं या बालनाट्यातनं पुढे, आपले दिलीप प्रभावळकर, म्हणजे त्यांनी केलेली अलबत्या गलबत्यामधली चेटकीण मला वाटत नाही आयुष्यात आज वैभव मांगलेनीही उत्तम केली ती, पण कितीतरी लोक असे ह्या बालनाट्यातनं पुढे आलेले आहेत आणि उत्तम रीतीने लहान मुलांचं मनोरंजन केलंय.
मी आज खूप खुश आहे की गंधार गौरव सोहळ्याला 10 वर्ष यंदा पूर्ण होत आहे आणि हा दशकपूर्ती सोहळ्याचा कार्यक्रम आज संपन्न झाला गडकरी रंगायतनमध्ये.
आणि आमचं भाग्य आहे की आम्हाला पुरस्कार यावर्षी निवेदिता अशोक सराफ यांना देता आला आणि तो सुद्धा अशोक सराफ यांच्या हस्ते. त्यामुळे ते दोघंही या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि अतिशय भरभरून आमचं त्यांनी कौतुक केलं. त्यामुळे खूप खुश आहे. आणि अशांचे आशीर्वाद मिळणं फार महत्त्वाचं असतं आणि माझी नेहमी धडपड असते की मुलांना चांगले मोठी माणसं दाखवली पाहिजे, त्यांचा आदर्श त्यांनी घेतला पाहिजे. आज अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांच्या निमित्तानं या मुलांना एक मोठा आदर्श मिळाला, त्यांच्यापासून प्रेरणा मिळेल आणि मुलं पुढे काहीतरी करतील. मला खूप आनंद होतोय आणि मी माझ्या सगळ्या टीमचे खरं तर आभार मानतो की त्यांच्या सगळ्या या मेहनतीमुळे आजचा कार्यक्रम खूप छान झाला. धन्यवाद.